स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर इथे सकाळचे 8:30 वाजलेले आहे आणि छान अशी ऊन आलेली होती आणि आता पाऊस नाही, त्याच्यामुळे मस्त ऊन येते. तर इथे म्हटलं उन्हामध्ये पण बसणं होते आणि हे थोडे तांदूळ पण निवडून घेतलेले आहे मी, कारण मला करायचे होते आप्पे. तर त्यासाठी मी हे निवडून ठेवलेले. आणि त्यानंतर इकडे कपडे धुवायचे होते, कपडे झालेले होते. आता हे पायदान राहिलेलं होतं, म्हटलं चला ते पण धुवून घेऊया, ऊन आहे तर वाळून जाईल. आणि आता थोडी 2 ते 3 दिवस झाले थंडी वाटायला लागली आणि ह्या साईडला आमच्याकडे थोडं थंडावाच असतो, कारण आजूबाजूला भरपूर झाडं आहेत त्याच्यामुळे, आणि ऊन पण येत नाही. आणि 2 दिवसा मिळून मी व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण कामामुळे थोडं मागे पुढे होतात व्हिडिओ. त्यानंतर कपडे वगैरे झालेले आहे आणि आता ह्या बकेट मला घासायच्या होत्या. स्टीलच्या बकेट म्हटलं की लवकरच खराब होतात, त्या रोज घासाव्या लागतातच. आणि सोबतच ह्या प्लॅस्टिकच्या पण मग घासून घेते, म्हटलं ह्या दोनच कशाला ठेवायच्या, त्या पण घासून घेते. आणि इकडे 12-1 वाजताशिवाय ऊन येत नाही, तोपर्यंत सावली असते आणि थंड वाटते. आता आपलं असं आहे की आपल्याला जास्त पाऊसही सहन होत नाही, जास्त ऊनही सहन होत नाही, जास्त थंडीही सहन होत नाही, असं असते. पण ठीक आहे, तर थोडी थंडी वाटली की तरी बरं वाटते. आणि पुढे असते ऊन, सकाळच्या वेळेस ऊन राहते आणि इकडे दुपारी राहते. तर इकडे कपडे वगैरे सर्व झालेले आहे आणि आता हे मला सर्व क्लीन करायचं होतं. सर्फचं पाणी असलं की स्लिप व्हायची भीती असते, त्यामुळे हे सगळं क्लीन करून घेते. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता आणि कलरिंग केल्यामुळे तर आणखीनच छान वाटते. त्यानंतर इथे गावावरून आलेली मुलगी, तिचे कपडे वगैरे भरपूर धुवायचे होते. म्हटलं ही बॅग राहू द्यायची, दुसऱ्या दिवशी धुवायची. आता ज्या बागी बॅग वगैरे आहेत, वरचे जे कपडे आहे सर्व धुवून घ्यायचे. एका दिवशी तर होणार नाही, म्हटलं 2 दिवस करूया. तर ही एक मोठी बॅग आहे, ही दुसऱ्या दिवशी धुणार यातले कपडे. आणि बघा सकाळी छान अशी रांगोळी, बाहेरचं वातावरण छान आहे, थोडा पसारा आहे तर होईल तो. तर कपडे वगैरे ते व्हिडिओ थोडा मागे पुढे झालेला आहे. आधी नाश्ता केलेला मी, नंतर कपडे धुतले, तर थोडं मागे पुढे झालेलं आहे. तर इथे नाश्त्यामध्ये केलेले होते पोहे. आणि नाश्त्यामध्ये मला बनवायला आवडते पोहे, जे की लवकर होतात आणि कामाची घाई गडबड असली की आपला झटकेपट नाश्ता बरा असतो हा पोहे किंवा उपमाचा, खास करून पोहे. तर इथे पण छान खिडकीतून ऊन आलेली आहे. तर बघा रूम वगैरे सर्व आवरून घेतलेली आहे आणि बाहेरचं पण सर्व आवरलेलं आहे. आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर कपडे बाहेर वाळत घातलेले आहे आणि त्यानंतर दुपारी स्वयंपाकामध्ये सिंपल असं करणार आहे, जास्त काही नाही. इथे वरण भात लावलेला आहे. वरण म्हणजे मिक्स फोडणीचं वरण करणार आहे. तर 1 चम्मच चण्याची डाळ आणि 1 चम्मच तुरीची डाळ.
असं प्रमाण घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टोमॅटो, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडी हळद आणि थोडं तेल घातलेलं आहे आणि सोबतच भात कुकरला लावलेला आहे आणि चपात्या, कारण दुपारचे 12:30 वाजलेले आहे. आज थोडं लेट झालं, कपडे वगैरे जास्त असले की मग लेट होतंच आणि बाकी इतरही कामं. त्यानंतर म्हटलं कुकर होईपर्यंत चपात्या करून घेऊया. तर इथे चपात्या करून घेते आणि तोपर्यंत कुकर थंड झाला की भाजी. आणि आता या साईडला ऊन नाही आहे, तिकडे मागच्या साईडला ऊन आलेली आहे छान. आणि सकाळची ऊन असते पण कसं कामं असतात त्याच्यामुळे जास्त वेळ बसता येत नाही. त्यानंतर इथे चपात्या वगैरे करून घेतलेल्या आहे आणि आज मी गोल चपात्या केल्या, कधी त्रिकोणी कधी गोल अशा करत असते. सहसा त्रिकोणी जमतात मला, गोल इतक्या जमत नाही. त्यानंतर इकडे बघा माकडं आलेले आहेत आणि माकडाची हे पिल्लं छान त्या 2 पाण्याच्या टाकी आहे त्यावर उड्या मारतात. अगदी छोटे छोटे पिल्लं आहेत, तेच पाहत बसलेली मी. आणि इकडे सीताफळीच्या झाडावर आलेला. त्यानंतर मला इथे करायचं होतं आप्याचं बॅटर बारीक, तर ते म्हटलं चला ते पण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. छान डाळ तांदूळ भिजलेले होते. सकाळी स्वयंपाक केला तेव्हाच मी ते भिजत घातलेलं आणि आता 5 वाजलेले आहे, तर म्हटलं बारीक करून घेऊया, म्हणजे रात्रभर छान फुलून येईल ते. तर इथे एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि त्याला प्रमाण घेतलेलं आहे 1 वाटी मिक्स डाळ, थोडी हरभऱ्याची डाळ त्यामध्ये ॲड केलेली आहे. तर असं प्रमाण घेतलेलं आहे आणि हे बारीक करून घेतलं की मग दुसऱ्या दिवशी नाश्त्याला बरं होते. आणि थोडं मी जास्तीचंच बारीक करून ठेवते, म्हणजे वाचले तरी ते फ्रीजमध्ये ठेवत असते, मग अधेमध्ये कधी पण करते. तर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि नळं पण आलेले होते, पाणी भरायचं होतं मला. आणि आता हा दुसऱ्या दिवशी सकाळीचा व्हिडिओ आहे. तर या बॅगमधले सर्व कपडे धुवायचे होते. या बॅगमध्ये तर इतके कपडे होते की म्हटलं आधी कंटाळा केला, म्हटलं आज अर्धे धुवूया अर्धे उद्या. पण म्हटलं नाही, कंटाळा करून चालणार नाही, आजही धुवावे लागतील उद्याही धुवावे लागतील, त्यापेक्षा आजच सर्व कपडे धुवून घेऊया. आणि त्यानंतरही मला बॅग पण बाहेर उन्हामध्ये वाळत ठेवायची होती, तर हे कपडे सर्व सर्फमध्ये टाकून घेते, म्हणजे मग कसं नाश्ता होईपर्यंत छान भिजले जातील. आणि भरपूर असे कपडे होते. काल सर्व बॅग वगैरे धुतल्या, काही कपडे बेडशीट वगैरे टॉवेल्स होते ते, आणि आज हे सर्व कपडे मुलीचे. त्यानंतर कपडे भिजत घातले आणि इथे आप्पे करायचे होते. तर यामध्ये मी पत्ताकोबी छान बारीक कट करून घेतली, त्यामध्ये एक टोमॅटो आणि कांदे तर संपलेले होते, कांदे नव्हतेच, त्यामध्ये मिरची, कोथिंबीर, थोडं मीठ घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून आप्पे पात्रामध्ये आप्पे केलेले आहे. आणि जेवढा वेळ आपल्याला पोहे उपमा करायला लागत नाही त्यापेक्षा जास्त आप्पे, इडली, डोसा करायला वेळ लागतो.
आता एकीकडे आप्पे करायला ठेवले आणि सोबतच मला करायची होती चटणी. तर इथे ओलं नारळ घेतलेलं आहे, त्यामध्ये फुटाण्याची डाळ, डाळच्या ऐवजी मी कांदे वापरत असते, पण कांदे नव्हते म्हणून म्हटलं चला डाळ वापरूया. त्यामध्ये दही पण घेतलेलं आहे आणि छान अशी चटणी केलेली आहे. चटणी थोडी जास्तच करते आणि हे आप्पे मुलगी मग दिवसभर खाते ती. ती सकाळी पण नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणामध्ये तिला तेच पाहिजे असते, मग थोडं जास्तच करते. आणि खोबऱ्याची चटणी 2 दिवसही टिकते, ती छान लागते खायला. फ्रीजमध्ये जर ठेवली तर आपण 2-3 दिवस सहज खाऊ शकतो. तर थोडी जास्तच करते. आणि सकाळी बी 8:30ला नाश्ता करायला म्हणजे बसली ते आप्पे करायचं म्हटलं तर, आणि याला वेळच लागतो, कमीत कमी आता 9 9:30 होऊनच गेले. तर म्हटलं त्या कामामध्ये आपण दुसरं पण काम करूया, म्हणून मी इथे भाजी निवडत बसलेली आहे, कारण भाज्या पण आणलेल्या होत्या. आणि भाज्या कशा निवडून ठेवल्या तर बरं जातं, नाहीतर मग ते फ्रीजमध्ये आणून ते ठेवलं तर मग एकदम असं खूप पसारा पण वाटतो आणि मग वेळेवर ते साफ करायचं म्हटलं की मग कंटाळा येतो. म्हणून मग मी जेव्हा भाजीचं आणलेलं असते तेव्हाच निवडून ठेवत असते, धुवून ठेवत नाही मी, असंच ठेवते, नंतर करताना धुते. तर इथे पालक मेथी छान आता मार्केटमध्ये विकायला आली. आता हिवाळा लागला की भाजीपाल्याची रेलचेलच असते आणि विशेष करून हिरव्या पालेभाज्या. तर पालक मेथी हे निवडून ठेवली तर बरी राहते, नाहीतर मग सर्व माती माती होते. तर सर्व हे फ्रीजमध्ये सेट करून ठेवलं आणि त्यानंतर मला भांडे कपडे करायचे होते. नाश्ता वगैरे आटोपलेला आहे. आता फ्रीजमध्ये सर्व भाजीपाला ठेवून देते आणि सर्व भाजीपाला आणला, फक्त कांदेच आणायचे राहिले. आता ते कांदे दुसऱ्या दिवशी आणावे लागतील, तर त्याऐवजी आता मला ओले कांदे वापरावे लागतील भाजीमध्ये. तर इथे बघू शकता कपड्याचा पसारा. तर सर्वात आधी कपडे वगैरे धुवून घेतले, कारण कपडे वाळायला हवे, कारण आता 11:30 वाजलेले आहे. भरपूर असे कपडे होते, 1 ते 1.5 तास लागला. वॉशिंग मशीन नसल्यामुळे हाताने धुवायचं म्हटलं तर वेळ होतोच. तर इथे बाहेर थोडी ऊन होती, म्हटलं चला दिवसभर जरी हवेने सुकले तरी भरपूर आहे, बाकी दुसऱ्या दिवशी वाळतील आणि मग रात्रभर ते कपडे बाहेरच राहतील, कारण पूर्ण कपडे तर सुकणार नाहीच ते. आणि आता दिवस पण लहान झालेला आहे, लगेच 6ला रात्र होत म्हणजे अंधार पडतो. तर अशा पद्धतीने सकाळचे कपडे वगैरे सर्व आटोपलेले आहे. आणि आमच्या ज्या ग्रिलला आता आज पेंट लावणार आहे, तर बघू शकता ह्या ग्रिलला पेंट लावलेला आहे, परत इकडे पण लावलेला आहे, थोडं ओलसर आहे ते. खूप खराब झालेली होती किचनची जी खिडकी आहे ती. त्यानंतर इथे दुपारचा चहा ठेवलेला आहे आणि हे कपडे. चला मग बाय बाय.